नमस्कार, Kathaa gaathaच्या या भागात तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आजची गोष्ट आहे भगवान श्रीकृष्णांनी अभिमन्यूला चक्रव्यूहातून बाहेर पडण्यास का मदत केली नाही याची. राम अवतारानंतर नारायण हरी म्हणजेच श्री विष्णूंनी द्वापार युगात सर्व दुष्टांचा विनाश करण्यासाठी श्रीकृष्ण अवतार घेतला. भगवान कृष्णाला जेव्हा पृथ्वीवर पाठवण्याची योजना बनवण्यात आली तेव्हा सर्व देवतागण, नक्षत्रगण हे पृथ्वीतलावर जाण्यास उत्सुक झाले आणि सर्वांनी आपापले अंश पृथ्वीवर पाठवण्याची तयारी दाखवली. यामध्ये एक देवता अशी होती जी पृथ्वी तलावर जाण्यास इच्छुक नव्हती. तेव्हा विष्णूजी म्हणाले, तुम्ही तुमचा अंश पृथ्वीवर पाठवा. यावर त्यांनी उत्तर दिले की आम्हाला आमच्या पुत्राप्रती अत्यंत प्रेम आहे आणि इतके दिवस मी माझ्या पुत्रापासून कसा दूर राहणार. ती देवता होती चंद्रमा आणि त्यांच्या पुत्राचे नाव होते वर्चा. विष्णूजी म्हणाले, आम्ही सर्व दुष्टांचा नाश करण्यासाठी पृथ्वी तलावर कृष्णावतार घेणार आहोत आणि ब्रह्मदेवांनी सर्व देवतांना आवाहन केले आहे की श्रीकृष्णाच्या मदतीसाठी सर्वांनी पृथ्वीवर अवतार घ्यावा. इंद्र आपला अंश अर्जुनाच्या रूपात पाठवत आहे, सूर्य आपला अंश कर्णाच्या रूपात पाठवत आहे, अंजनी कुमार तर आपले जुळे पुत्र नकुल आणि सहदेव यांच्या रूपात पाठवत आहेत, धर्मराज स्वयं युधिष्ठिराच्या रूपात उपस्थित होत आहे आणि तुम्ही एक आहात जे स्वतःही जाण्यात उत्सुक नाही आणि तुम्ही तुमच्या पुत्रालाही पाठवत नाही. मग ज सर्व देवतांनी इंद्र चंद्रदेवावर दबाव आणला की धर्माचे रक्षण करणे हे सर्व देवतांचे आद्य कर्तव्य आहे, त्यामुळे चंद्रदेव किंवा त्यांचा पुत्र हे या कर्तव्यापासून मुक्त राहू शकत नाही. आता ब्रह्मदेवांची आज्ञा, सर्व देवतांचा दबाव यामुळे शेवटी चंद्रदेव नारायणजींना म्हणाले की दोन अटींवर मी माझ्या पुत्रास पृथ्वी तलावर पाठवण्यास तयार आहे. पहिली अट म्हणजे माझा पुत्र कायम तुमच्या संपर्कात राहील आणि यासाठी तो इंद्रदेवाचा पुत्र अर्जुन याच्या मुलाच्या म्हणजे अभिमन्यूच्या रूपात उपस्थित राहील आणि ज्यावेळी तो सोळा वर्षांचा होईल त्यावेळी त्याला परत पाठवण्याची योजना करा. मात्र त्याच्या पराक्रमाची चर्चा तीनही लोकात कायम राहिली पाहिजे. याचबरोबर त्यांनी हे देखील सांगितले की अभिमन्यूचा पुत्रसुद्धा त्या गुरुमंचाचा उत्तराधिकारी राहील.
भगवान श्रीकृष्णाचा जर कोणी योग्यतम शिष्य असेल, ज्याने प्रथ प्रत्यक्ष भगवानांकडून शस्त्रविद्या अवगत केली असेल, तर तो अर्जुन पुत्र अभिमन्यू, जो आपल्या पित्याच्या तेजस्वितेपेक्षाही पुढे आहे. चंद्रमानी अशा तऱ्हेने आपल्या पुत्राला अभिमन्यूच्या रूपात उपस्थित केले. मग एक दिवस असा आला, महाभारताच्या युद्धात जेव्हा योजनापूर्वक कुरुक्षेत्रावरील मैदानातून अर्जुनास मध्य प्रदेशाच्या दिशेने विराट नगरीच्या जवळ नेण्यात आले आणि अर्जुन युद्धभूमीच्या सीमाक्षेत्राच्या शेवटच्या टप्प्यात पोचला, जेथून सूर्यास्ताच्या आधी परत येणे शक्य नव्हते. आणि इथे पांडवांच्या शिबिरात चर्चा सुरू झाली की द्रोणाचार्यांनी जी चक्रव्यूहाची योजना केली आहे ती भेदून कोण जाणार, कारण अर्जुनाशिवाय कोणालाही चक्रव्यूहाचा भेद करणे माहीत नव्हते. त्यावेळी अभिमन्यू म्हणाला की मला श चक्रव्यूहात कसे शिरायचे आहे ते ज्ञात आहे, कारण जेव्हा पिताश्री आमच्या मातेस ही गोष्ट सांगत होते त्यावेळी आम्ही तिच्या गर्भात होतो, त्यामुळे ही गोष्ट आम्ही ज्ञात केली आहे. मग युधिष्ठिराने विचारले, ही तर फारच छान गोष्ट आहे, पण मग चक्रव्यूहातून बाहेर कसे पडायचे हे देखील तुला ठाऊक असेल ना? त्यावेळी अभिमन्यू म्हणाला की नाही, कारण जेव्हा पिताश्री बाहेर कसे पडायचे हे सांगत होते त्यावेळी आमची माता निद्राधीन झाली होती. ही देखील एक योजनाच होती. मग सर्वजण म्हणाले, काही हरकत नाही, तू फक्त चक्रव्यूहाचा भेद करत जा, तुला बाहेर पडण्या पाडण्याचे काम आम्ही करू. आता महाबली भीम, ज्याच्या एका मुक्याने विंध्याचलचा जो पर्वत होता तो छोटा छोटा बनला, जिथे जिथे भीमाने पाय ठेवला तिथे हिंदुस्थानात जवळपास एक लाख जागा आहेत ज्या भीम बैठका म्हणून प्रसिद्ध आहेत. मग त्यामुळे सर्वांना वाटले की अभिमन्यूला बाहेर काढणे तर सहज सा साध्य आहे. या सर्व चर्चासत्रात मात्र भगवान श्रीकृष्ण काहीही बोलले नाही, कोणीही त्यांचे मत देखील विचारले नाही. मग सेनापती धृष्टद्युम्नच्या नेतृत्वाखाली अभिमन्यूला आज्ञा देण्यात आली की तू चक्रव्यूह भेदून जाण्याचे काम कर, तिथून बाहेर काढण्याची जबाबदारी आमची. अभिमन्यूने चक्रव्यूह भेदले आणि चक्राच्या दुसऱ्या फेऱ्यातच पांडवांच्या पुऱ्या सेनेला बाहेर काढले.
मात्र चक्रव्यूहात स्वतः एकटा राहिला आणि इतक्या सुंदर पद्धतीने युद्ध लढला एकटा. आणि हे अद्भुत युद्ध पाहण्यासाठी साक्षात इंद्राने त्याचा सारथी मातली याला रथ घेऊन येण्यास सांगितले आणि म्हटले, युद्ध किती सुंदर आहे हे पाहण्यासाठी तू खालती ये. अभिमन्यू जेव्हा लढाईसाठी निघाला होता त्यावेळी त्याने सर्वांचे आशीर्वाद घेतले होते. युधिष्ठिराने त्याला आयुष्यमान भव असे म्हटले. धृष्टद्युम्नाने आयुष्यमान भवचा आशीर्वाद दिला. नकुल सहदेव यांनी त्याची गळाभेट घेतली. मात्र जेव्हा त्याने भगवान श्रीकृष्णाला नमस्कार केला तेव्हा भगवंतांनी त्याला यशस्वी भव असा आशीर्वाद दिला. जेव्हा सर्वांचे आशीर्वाद घेऊन अभिमन्यू शिबिरातून बाहेर पडला त्यावेळी भगवान श्रीकृष्ण त्याच्या जाण्याकडे एकटक पाहत राहिले. द्रौपदीने हे पाहून श्रीकृष्णास म्हटले, कृष्णा, माझा पुत्र जीवनातील सर्वात मोठी लढाई लढण्यासाठी जात आहे. सर्वांनी त्याला आयुष्यमान भव असा आशीर्वाद दिला, पण तू त्याला यशस्वी भव असे का म्हटले? आयुष्यमान भव असा आशीर्वाद का नाही दिला? का तुला युद्धाच्या परिणामांची कल्पना आहे? तेव्हा भगवंत म्हणाले, द्रौपदी, आजच्या युद्धाचे काय परिणाम होणार याची कल्पना मला नाही, पण मी जी विद्या आमच्या भाच्यास दिली आहे त्यानुसार मी निश्चित स्वरूपात सांगू शकतो की महाभारताच्या युद्धात कोणाचीही हार वा जीत होवो, परंतु सर्वात यु उज्ज्वल युद्धाच्या रूपात फक्त अभिमन्यूचेच नाव घेतले जाईल. कृष्णाने अभिमन्यूला चक्रव्यूहातून वाचवले नाही, कारण चंद्रदेवाला दिलेले वचन होते, ज्यानुसार योजनाच अशी केली गेली की सोळा वर्षांनी त्याला परत पाठवले जाईल, मात्र त्याच्या पराक्रमाची नोंद तीनही लोकात केली जाईल. तर आजची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.